नमस्कार. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर आपले डोळे आपल्याला लालसर वाटत असतील किंवा आपल्या डोळ्यातून काही डिस्चार्ज येत असेल किंवा डोळ्यामध्ये आपल्याला खुपत असेल तर आपल्याला व्हायरल कंजंक्टिव्हायटिस असण्याचे चान्सेस आहेत. त्याला आमच्या भाषेमध्ये व्हायरल कंजंक्टिव्हायटिस व व्हायरल फ्लू किंवा I flu पण किंवा पिंक I असे पण आपण म्हणतो. याची लक्षणे नेमकं काय? आपले डोळे आपल्याला लालसर दिसतात, आपल्या डोळ्यात पाणी येतं आणि आपले डोळ्यांच्या पापण्यांना चिपचिप असा पदार्थ आपल्याला जाणवतो. तसेच डोळ्यामध्ये काहीतरी खुपल्यासारखं आपल्याला जाणवतं. हे आजार आपल्याला युजली पेशंटच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे होत असतो. पेशंटकडे पाहिल्यामुळे हा आजार तुम्हाला पसरत नाही, पण पेशंटच्या डिस्चार्जला हात लावल्याने किंवा पेशंटनी वापरलेला रुमाल किंवा टिश्यू पेपर वापरल्याने किंवा टॉवेल वापरल्याने आपल्याला होऊ शकतो. जर ही लक्षणे आपल्याला दिसत असतील तर आपण कृपया जवळच्या डोळ्यांच्या हॉस्पिटलला आपण त्वरित भेट द्यावी आणि योग्य ते उपचार घेऊन या आजारापासून मुक्त व्हावे. धन्यवाद. Enjoy your monsoon.